THE NEWS LINE, अचूक वेधक.
कराड अर्बन बँकेचा मनाला भावणारा चांगुलपणा. ईर्ष्या, मोह, मत्सर, द्वेष, कपट अशा अनेक दुर्गुणांचा त्याग करण्याचे आवाहन करताना अनेक कथा, बोधकथा सांगितल्या गेल्या. अनेक सुभाषिते, सुविचार अशा अनेक प्रकारांनी समाजमनाचे प्रबोधन करण्याचे काम संत सुधारकांनी अव्याहतपणे केले आहे. काही अंशी त्याचा परिणाम समाजावर झालेला दिसतो. अत्यल्प व्यक्ती निरागस व निष्पाप आयुष्य जगताना देखील पाहायला मिळतात. खिलाडू वृत्ती हरवत चाललेल्या आजच्या समाजात एखाद्या सहकारी संस्थेकडून चांगुलपणा पाहायला मिळणे हे निश्चितच मनाला समाधान देणारे आहे. The कराड अर्बन बँकेने आर्थिक क्षेत्रात समाजाचा जसा विश्वास संपादन केला आहे, त्याचप्रमाणे कला, क्रीडा, साहित्य, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात देखील अर्बन बँकेने मोठे योगदान दिले आहे. गेल्या 100 वर्षाहून अधिक काळ ठेवीदारांचे हित जोपासले व होतकरू उद्यमशील व्यापारी, शेतकरी, उद्योजकांना आर्थिक पाठबळ देऊन वेळोवेळी त्यांच्या प्रगतीला हातभार देखील लावला आहे. व्यवसाय करत असताना बँकेने सामाजिक बांधिलकीची जाणीव देखील समृद्ध केली. सहकार क्षेत्राच्या निकोप वाढीसाठी आवश्यक कृतिशील भावना जपणारी कराड अर्बन बँक अर्थक्षेत्रातील अन्य संस्थांशी स्पर्धा असताना देखील चांगुलपणा व सहकार्याची भूमिका घेताना दिसली. अर्बन समूहाच्या याच सर्वाहून वेगळ्या आगळ्या वेगळ्या भूमिकेचे काल कराडकरांना दर्शन झाले. कराड मर्चंट या आर्थिक क्षेत्रात कार्यरत असलेल्या संस्थेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी स्वमालकीचे कराड अर्बन शताब्दी सभागृह उपलब्ध करून अर्बन बँकेने समाजासमोरच नव्हे तर सहकारी संस्थांसमोर देखील आदर्श ठेवला आहे. सार्वजनिक उपक्रम, विधायक उपक्रमांना विनाशुल्क सभागृह उपलब्ध करून देणारी कराड अर्बन बँक कराडच्या सांस्कृतिक वैभवात भर टाकण्यासाठी नेहमीच अग्रेसर असते. कराड मर्चंट सहकारी क्रेडिट संस्थेला त्यांच्या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी सभागृह उपलब्ध करून देऊन कराड अर्बन बँकेने तमाम सहकारी संस्थांसमोर खिलाडूवृत्ती, सहकार्य भावना व सामाजिक बांधिलकीचा आदर्श ठेवला आहे.
THE NEWS LINE, अचूक वेधक.